नमस्कार आपल्या आठवणीतलं बालभार्थी या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे आज आपण जुन्या पाठ्यपुस्तकातील ऐकावे तरी कोणाचे हा धाडा पाहणार आहोत तर चला सुरू करूया एका गावात एक परीट होता त्याचे नाव गंगाराम त्याला एक मुलगा होता त्याचे नाव महादेव हे बापलेख दोघे मिळून काम करत ओझी वाहण्यासाठी त्यांनी एक गाढव पाळले होते गाढवावर ओझी लादून ते कधी नदीवर जात तर कधी बाजारहाट करण्यासाठी तालुक्याचे गावी जात एकदा काय झाले बाजारहाट करण्यासाठी ते निघाले तालुक्याला ओझे वाहून ये आणण्यासाठी त्यांनी गाढवालाही बरोबर घेतले जाताना काही ओझे नव्हते त्या दोघांबरोबर गाढव रिकामेच चालले होते त्यांना पाहून एकजण म्हणाला काय गंगाराम असे चालत काय निघालात कोणीतरी बसा की त्या गाडवावरती त्या माणसाचे म्हणणे गंगारामला पटले तो आपल्या मुलाला म्हणाला महादू तू बैस गाडवावरती महादू म्हणाला मी चालेन तुम्ही बसा यावर गंगाराम बोलला अरे तू लहान आहेस तू बैस मी चालेन वाटल्यास थोड्या वेळाने मी बसेन मग तू चाल वडिलांचे ऐकून महादेव गाडवावर बसला गंगाराम मागून चालत राहिला वाटेत एकजण महादेवला म्हणाला काय रे पोरा तुला काय अक्कल आहे की नाही आपल्या बापाला चालायला लावून तू आपला खुशाल बसला आहेस गाडवावर त्या माणसाचे हे बोल महादेवच्या मनाला लागले गाढवावरून खाली उतरत तो वडिलांना म्हणाला बाबा तो माणूस बोलला तेच बरोबर आहे तुम्ही बसा मी चालतो मुलाने आग्रह केल्यावर गंगाराम गाढवावर बसला महादेव पायी निघाला एवढ्यात आणखी कोणीतरी ओळखीचे भेटले ते हसून बोलले काय गंगाराम हे अरे बाप आहेस का कोण तू मुलाला पायी चालवतोस आणि स्वतः खुशलकाडवर बसून आरामात निघाला आहेस अरे मुलाबद्दल काही माया हे ऐकून गंगाराम चांगलाच खचिल झाला मग करावे तरी काय असा त्याला प्रश्न पडला एकदम त्याच्या मनात आले आपण दोघेही बसलो तर तो म्हणाला माधू असं कर तूही बैस माझे मागे आपण दोघेही बसलो म्हणजे मग आपल्याला कुणी बोलणार नाही कोणी नावे ठेवणार नाही बैस बैस मग दोघेही बसले गाडावरती त्यांना वाटले आता आपल्याला कोणी बोलणार नाही एवढ्यात त्यांना काही लोक समोरून येताना दिसले त्यातील एकजण म्हणाला अरे गंगाराम काय रे हे भीत भीत गंगारामने विचारले काय झाले चुकले का काही माझे लोक हसले त्यातील एकजण म्हणाला अरे तुम्ही माणसे आहात का गाडव गंगाराम म्हणाला असे काय केले आम्ही अरे गंगाराम एवढ्याशा या लहान गाडवावर कुणीतरी एकाने बसायचे का दोघांनी तुम्हाला काही दयामय आहे की नाही हे ऐकून दोघेही खाली उतरले ऐकावे तरी कोणाचे हेच त्यांना कळे असे झाले मग महादेव वडिलांना म्हणाला बाबा आता असे करूया आपणच या गाडवाला पाठीवर घेऊन जाऊया कापाला हात लावत गंगाराम म्हणाला महादेवा तरी लोक म्हणतील अरे तुम्ही मानसे आहात का गाडव तर मित्रांनो हा धडा तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये सांगा आणि असेच धडे ऐकण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला तुमच्या पाठ्यपुस्तकातील कोणते जुने धडे ऐकायला आवडतील तेही आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये सांगा आणि चॅनलवरती अपलोड केलेले बाकीचे व्हिडिओ बघायला तुम्ही विसरू नका आणि तसेच या व्हिडिओला लाईक ला, आणि शेअर करायला विसरू नका धन्यवाद